श्री स्वामी समर्थ. जागर श्री स्वामी समर्थांचा या यूट्यूब वाहिनीवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. मंडळी, मागील भागापासून आपण स्वामींचे अतर्क्य गुणवर्णन पाहत आहोत. तारक मंत्रात सांगितल्याप्रमाणे जसे स्वामी अतर्क अवधूत हे स्मरणगामी आहेत, आपले श्री स्वामी समर्थ कसे आहेत तर ते कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. सर्व देवता आणि रिद्धी सिद्धी स्वामींची पूजा करतात. स्वामींना कामक्रोधादी विकार नाहीत, तसे संकल्प आणि विकल्प नाहीत. ते सर्वसाक्षी आहेत. स्वामीच सर्व विश्वातील अर्थ, आनंद, प्रेम आणि सुखस्वरूप आहेत. स्वामीच सर्व जीवातील प्राण व तेज आहेत. स्वामी नित्य जागृत आहेत. म्हणजेच स्वामींची भारतभरातीलच नव्हे तर जगातील सर्व देवस्थाने स्वामींच्या अस्तित्वाने जागृत आहेत. स्वामी महाराज हे अतिसूक्ष्म व अतिविराट वटवृक्षासारखे आहेत. वटवृक्षाच्या तळी व मुळात आहेत, म्हणून साध्या पार्थिव दृष्टीला त्यांचे दर्शन होणे अवघड आहे. स्वामी निरावलंबासनी आहेत, म्हणजे त्यांचे आसन कशाच्याही आधारावर अवलंबून नाहीत. त्यांचे स्थान चंद्र, सूर्य, तारे उदयास्तापलीकडचे आहेत. ते सर्व विश्वाला व्यापून दशांगुळे उरलेले आहेत. स्वामी सर्व जीवांचे म्हणजेच पापी किंवा पुण्यवान अशा सर्व जीवांचे जीवलग आहेत. जीवाच्या उद्धारासाठीच त्यांनी सदेह अवतार घेतलेला आहे. स्वामी अंतःसाक्षी प्रत्येकाच्या हृदयात असणारा आणि अनंत परमात्मा आहेत. मंडळी, स्वामींचे एवढे सुंदर गुणवर्णन ऐकल्यानंतर आता आपण अक्कलकोटमध्ये श्री स्वामींच्या दर्शनाला जाऊया. स्वामींचे अक्कलकोटमध्ये असताना व्यवहार काय होते ते आपण पाहू. श्रीमंत मालोजीराजे भोसले यांचे पूर्वपुण्य थोर, त्यामुळेच श्री स्वामी समर्थांनी त्यांच्या नगरीत येऊन वास केला. अक्कलकोट नगरीला संपूर्ण विश्वात नाव मिळवून दिले. मालोजी राजांवर तेव्हा अनेक प्रकारची संकटे आली, परंतु स्वामींच्या कृपेमुळे त्यांचे वेळीच निवारण झाले.
स्वामींच्या दर्शनाला रोज प्रचंड रीघ असे आणि दिवसातून एवढे प्रचंड चमत्कार होत होते की कोणी कल्पनाच करू नये. दुर्दैवाने त्यांची संपूर्ण नोंद कुठेच नाही. हस्तिदंताची मापासारखी आणि एकपात्री स्वामींच्या जवळपास ठेवलेली असत. त्यात विविध प्रकारचे धान्य असे. स्वामींची सतत त्या धान्याची काढघाल करणे, इकडून तिकडे करणे हे काम चालू असे. स्वामी लहान मुलांप्रमाणे अनेक खेळ करीत असत. अक्कलकोटमध्ये सुद्धा ते एका जागी स्थिर नव्हते. दिवसातून जवळजवळ 10 स्थाने ते बदलीत असत. कधी कधी महाराज एवढे रागावलेले असतात की विचारता सोय नाही. महाराज रागात असले की आरती करून देत नसत. सेवेकरांच्याकडून आरतीचे ताट घेऊन ते पालथे टाकत असत. महाराज आनंदात असले की आरतीला चांगला प्रतिसाद देत असत. आरतीच्या वेळी महाराज कधी एक, कधी दोन, कधी तीन अशी बोटे दाखवत. मग जेवढी बोटे दाखवली तेवढ्या आरत्या होत. असा एक सुंदर सोहळा अक्कलकोटमध्ये चालू असे. विचार करा मंडळी, प्रत्यक्ष स्वामी समोर असतील तर भक्तांना म्हणजे आनंदाचा ठेवाच असणार ना. मंडळी, स्वामींच्या बाबतीत अजून बरंच काही सांगायचं आहे, त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळींना सुद्धा आमचा हा निरोप द्याल ना, व्हिडिओ दाखवाल ना आणि शेअर कराल ना. श्री स्वामी समर्थ.